नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दात न घासता पाणी पिणे आपल्या शरीरासाठी योग्य की हानिकारक याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशी छान छान माहिती तुम्हाला पुढेही पाहता येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी उठल्या उठल्या दात न घासता पाणी पिणं चांगलं नाही असं अनेकांना वाटतं, कारण रात्रभर झोपेत आपल्या तोंडातील लाळेमध्ये काही जंतू असतात असा समज आहे. मानवी शरीरात 70 ते 75% पाणी असतं, त्यामुळे आपलं अनेक आजारांपासून संरक्षण होतं. दररोज भरपूर पाणी प्या असं नेहमीच सांगितलं जातं. किती वेळा आणि कसं पाणी प्यायचं याबद्दलही अनेक गोष्टी सांगितल्या जातात. तरीही पाणी पिण्याबद्दल काही शंका उपस्थित होतात. सकाळी उठल्या उठल्या पाणी प्यावं असं म्हटलं जातं, पण दात घासण्याआधी पाणी पिणं चांगलं आहे का असा प्रश्न अनेकांना पडतो. सकाळी उठल्या उठल्या दात न घासता पाणी पिणं चांगलं नाही असं अनेकांना वाटतं, कारण रात्रभर झोपेत आपल्या तोंडातील लाळेमध्ये काही जंतू असतात असा समज आहे. मात्र हा फक्त समजच आहे का आणि त्यामागे कोणताही वैज्ञानिक आधार नाही. तुम्ही उठल्यावर दात न घासता पाणी प्यायलात तर ही लाळ पाण्याबरोबर तुमच्या पोटात जाते आणि तिथे जास्त प्रमाणात असलेल्या आम्ल म्हणजेच ॲसिडमुळे त्यातील जंतू मरतात. त्यामुळे दात घासण्याआधी पाणी पिणं हे अजिबात धोकादायक नाही. जपानमध्ये सकाळी उठल्या उठल्या लगेचच 2 ग्लास पाणी पिण्याची पद्धत आहे. रात्रभराच्या झोपेनंतर सकाळी उठल्यावर दात न घासता पाणी प्यायल्याने तुमच्या शरीराला कोणताही अपाय होत नाही. रिकाम्या पोटी 2 ग्लास किंवा कमीत कमी 1 ग्लास तरी पाणी पिण्याचा सल्ला डॉक्टर देतात. दररोज सकाळी उठल्यानंतर पाणी प्यायल्याचे काही महत्त्वाचे फायदे आहेत, ते आपण पुढे पाहूयात. 1. कोठा स्वच्छ होणे. सकाळी पाणी प्यायल्यानंतर तुम्हाला लगेचच शौचाला जायची इच्छा होते, त्यामुळे तुमचा कोठा अगदी स्वच्छ होतो आणि बद्धकोष्ठतेचा कोणत्याही प्रकारचा त्रास तुम्हाला होत नाही. 2. प्रतिकारशक्ती वाढते. दररोज सकाळी पाणी प्यायल्यानं तुमची प्रतिकारशक्ती वाढते, त्यामुळे किटाणू आणि रोगांशी लढण्याची तुमची ताकदही वाढते.
3. पचनक्रिया वाढवतं. सकाळी पाणी प्यायल्याने पचनक्रियेचा वेग आणि पचनाचं प्रमाणही वाढतं, त्यामुळे अर्थातच चयापचयही वाढतं. 4. वजन कमी होण्यास मदत. सकाळी उठल्या उठल्या पाणी प्यायल्याने वजन अगदी लक्षणीयरित्या कमी होण्यास मदत होते. सकाळी सकाळी पोटातील जागा पाण्यानं व्यापली जाते, त्यामुळे काही खाण्याची इच्छा होत नाही. याचा परिणाम वजन कमी करण्यावर होतो. 5. डोकेदुखी आणि अर्धशिशीचा त्रास थांबतो. रोज सकाळी सकाळी पाणी प्यायल्याने कोठा अगदी सहजपणे रिकामा होतो, त्यामुळे मोठ्या आतड्यामध्ये इन्फेक्शन होत नाही. तसंच डोकेदुखी आणि अर्धशिशीचा त्रास कमी होतो. 6. त्वचेसाठी फायदेशीर. दररोज सकाळी नियमितपणे पाणी प्यायल्यास तुमच्या त्वचेच्या म्हणजे स्किनच्या कॉम्प्लिकेशन्समध्ये फरक पडतो. शरीरातील घाण म्हणजे टॉक्सिन्स आणि मृतपेशी बाहेर टाकले जातात आणि नवीन आणि नव्या पेशींमध्ये वाढ होते. अशा प्रकारे दात न घासता तुम्ही जर सकाळी पाणी प्यायलात तर नक्कीच काही फायदे होतात. त्यामुळे तुम्हाला जर दात न घासता पाणी प्यायची सवय असेल तर ती चांगलीच आहे. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.